श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आपण नवीन वस्तू बांधली किंवा देवघर बनवायचे असेल तर सर्वांनाच हा प्रश्न येतो, देवघर कसे असावे, कुठल्या दिशेला असावे, त्याची मांडणी कशा प्रकारे असावी, तेथे कुठले देव असावे, देवांच्या किती मूर्त्या असाव्यात, कुठल्या दिशेला असाव्यात, हा प्रश्न सर्वांच्याच मनात गोंधळ करत असतो. तर आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून ते सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. देवघर बनवताना व पूजा करताना काही बाबींकडे लक्ष देणे गरजेचे आहे. देवघर वरून नेहमी चपटे असावे. देवघर ईशान्य कोपऱ्यात असायला पाहिजे. हे शक्य नसेल तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला असायला पाहिजे. देवघरात कुलदेवता, देवी अन्नपूर्णा, गणपती, श्रीयंत्राची स्थापना करायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, तीर्थक्षेत्रातून विकत घेतलेल्या वस्तू देवघरात ठेवणे टाळायला हव्यात. पारंपरिक मूर्तीचं पूजा केली पाहिजे. मूर्तीची स्थापना आसनावर करून पूजा करताना देखील आसनावर बसून पूजा केली पाहिजे. देवघरातील मूर्ती 4 इंचहून जास्त उंचीची नको. देवघरात नाचणारे गणपती, तांडव करत असलेले शंकर, वध करताना कालिका आदी मूर्ती किंवा फोटो घरात ठेवू नये. देवघरात महादेवाच्या लिंगाच्या स्वरूपात आराधना केली पाहिजे, मूर्तीच्या स्वरूपात नाही. पूजा करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असायला पाहिजे. दिवा आग्नेय कोपऱ्यात असायला पाहिजे. पाणी उत्तरेकडे ठेवायला पाहिजे. पूजेत शंख, घंटीचा उपयोग जरूर करावा. निर्माल्य पुष्प, नारळ इत्यादी पूजेनंतर विसर्जित केले पाहिजे. निर्माल्य पुष्प, नारळ इत्यादी पूजेनंतर विसर्जित केले पाहिजे. ते घरात ठेवणे वर्जित आहे. पूजेचे पवित्र जल घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडायला पाहिजे आणि नैवेद्य नेहमी गोड वस्तूंचा दाखवावा. तुमच्या घरात खंडित झालेल्या मूर्तीचे विसर्जन केले पाहिजे. विसर्जनाच्या अगोदर त्यांना नैवेद्य नक्कीच दाखवा. देवघर व देवारा कसा व कोणत्या दिशेला असावा याचे मार्गदर्शन करू. प्रत्येक कुटुंबाच्या घरी देवारा असणे आवश्यक आहे. ज्या घरात देवारा नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानच आहे असे समजावे.
आपल्या आई वडिलांपासून मुलगा जरी स्वतंत्र राहत असेल तरी त्याला आपल्या नवीन कुटुंबात स्वतंत्र देवघर असणे अति आवश्यक आहे. देवपूजेशिवाय कौटुंबिक जीवन हे एक प्रकारे असुरी जीवनच असते. ईश्वर साक्षीने चाललेला संसार हा प्रत्यक्ष लक्ष्मीनारायणाचा संसार असतो. ज्या घरात ईश्वराची नित्यपूजा अधिष्ठान होत नाही ते एक प्रकारे पशुतुल्य संसार असतो. कुटुंबाचे सर्व व्यवहार हे ईश्वर साक्षीनेच व्हावेत. ईश्वराचे अधिष्ठान हे ईशान्य दिशेला असल्यामुळे देव्हाराची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यातच असावी. वास्तूच्या ईशान्य कोपऱ्यात देवाराचे तोंड पश्चिमेस असले तरी चालते. ईशान्य कोपरा शक्य नसल्यास पूर्व पश्चिम तोंड करून देवारा चालेल, परंतु शक्यतो ईशान्य कोपराच असायला हवा. देवारा वास्तूच्या अगर त्या खोलीच्या दक्षिण भिंतीजवळ अगर नैऋत्य कोपऱ्यात केव्हाही असू नये, असल्यास अतिपीडा उद्भवतात. देवारा बेडरूम एकत्र सुद्धा नसावा. जर शक्य नसेल तर निदान निदान देवाऱ्यासमोर तात्पुरत्या लाकडी पार्टिशनची व्यवस्था करून घ्यावी. पूजा घराच्या व अगर खाली शौचालय अजिबात नसावे. देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नये. पशु पक्षी महाभारताचे युद्धप्रसंगीचे चित्र लावू नये. देवाराच्या अगदी समोर तिजोरी नसावी. पूजा घराच्या प्रवेशद्वारासमोर देवाचे फोटो अजिबात लावू नये. पूजा घरास उंबरठा आवश्यक असावा. जर का आपण फ्लॅटमध्ये राहत असाल तर तो भिंतीवर बसवू शकता, फक्त त्याच्या खाली लाकडी फळी ठोकून घ्यावी. देवाराच्या वरती निर्माल्य माळा असू नये, तसेच कोणत्याही प्रकारची अडगळ असू नये. पूजाघर भिंतीत कोरून करू नये, अगर देवारा संपूर्ण भिंतीत चिटकून ठेवू नये. पूजाघरात अडगळीच्या वस्तू ठेवू नये. प्राचीन मूर्तीचे भंग्य अवशेष पूजाघरात ठेवू नये. देवारात कमीत कमी मूर्ती अगर तस्वीरी असाव्यात. कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा तस्वीर, इष्टदेवताचा फोटो अगर मूर्ती, लंगडा बाळकृष्ण, नंदी व नागविरहित शंकराची पिंड, काळ्या दगडाची किंवा पारद शिवलिंग असावे. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती पूजेत असू नये. त्या दोन्ही एकही कार्य करीत नाहीत. मात्र एकाच देवतेची मूर्ती व तस्वीर असेल तर हरकत नाही. दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरात अजिबात पूजा करू नये. ते सर्वच विधिवत विसर्जित करून नवीन देव करावेत.
सोन्याचे देव असतील तरीही विसर्जन करावेत, नाहीतर पूजकाची सुद्धा वंशबुडी होते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.